नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा चॅनलवर आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. माझ्या नॉर्थ ट्रिपच्या एंडला आपण आता पोचलेलो आहोत. अमृतसर, आग्रा आपण बघितलं आणि आता आपण जाणार आहोत चक्राता, उत्तराखंडमधलं एक हिल स्टेशन आहे तिथे. माझ्या आतापर्यंत जे काही व्लॉग्स झाले त्याच्यामध्ये मी जनरली एकटाच प्रवास करतो आहे, पण हा व्लॉग थोडा वेगळा असणार आहे कारण याच्यात माझ्या ऑफिसचे कलिग्स माझ्यासोबत असणार आहेत. सो मला हा व्लॉग बनवताना आणि तिथे ट्रिपवर असताना पण जी मजा आली आहे तीच मजा तुम्हालासुद्धा हा व्लॉग बघताना येईल अशी माझी आशा आहे. त्यामुळे शेवटपर्यंत नक्की व्लॉग बघा. चॅनलवर नवीन असाल तर नेहमीप्रमाणे पटकन लगेच सबस्क्राईब करून टाका आणि पुढचा व्लॉग बघण्यासाठी सज्ज व्हा. दिल्ली हा सेंटर पॉईंट ठरला होता, त्यामुळे वेगवेगळ्या ऑफिसचे लोकेशन्सचे सगळे लोक दिल्लीमध्ये आले होते आणि तिथून आम्ही सकाळी निघालो चक्राताला निघण्यासाठी. जवळजवळ आठ तासाचा हा प्रवास होता आणि मध्ये थोडा पिटस्टॉप घेऊन आता आम्ही पुढच्या प्रवासासाठी निघालो होतो. आणि ऑन the way आपल्याला उत्तराखंडमधली जी काही नैसर्गिक सौंदर्य आहे ते तर आपल्याला माहितीच आहे, त्याचेच थोडेफार व्हिज्युअल्स टिपत टिपत आपली ही ट्रिप चालू झाली होती.
ये अपना अलग व्लॉग बना रहा है.
Behind the scenes.
हाँ?
Behind the scenes. Making video.
मुंबईच्या कडक उन्हामधून हा थोडासा एक ब्रेक आम्हाला जाणवत होता, कारण आम्ही जेव्हा गेलो तेव्हा उत्तराखंडमध्ये एवढी सुद्धा गरमी नव्हती आणि थोडं पावसाचं सुद्धा वातावरण होतं, त्यामुळे एक जरा वातावरणातला तो चेंज खूप बरा वाटत होता.
वो कल सिंगर आप लोग गाओ.
बिछड़ना तो दस्तूर हो गया, यादों में तेरी मजबूर हो गया. ओ सनम मोहब्बत की कसम.
कवर में मुंडी निकालते ना बाहर हो ना मेरा वीडियो. पवन, जब मुंडी निकालते ना इधर से बाहर मेरा वीडियो.
आणि यशोदाची जी मुंडीची कॉन्सेप्ट, जो तुम्ही आता आवाज ऐकला, ती कॉन्सेप्ट मी थोडी कॉपी केली आणि माझा एक स्वतःचा व्हिडिओ त्याच्यामध्ये करून घेतला पवनकडूनच. आठ तासांचा प्रवास केल्यानंतर आम्ही आमचं जे डेस्टिनेशन होतं prakritiresort तिथे पोचलो होतो. चक्रातामधलंच हे, म्हणजे चक्राता मेन सिटीपासून थोडं आधीच हे येतं prakritiresort म्हणून, आणि फारच चांगली लोकेशन होती. इथे तुम्ही जे कॉटेजेस वगैरे बघताय, ॲम्पल स्पेस ऑफ पार्किंग पण होती आणि सगळ्या गोष्टी खूप चांगल्या होत्या. हा जो कॉटेज आहे त्याच्या लेफ्टचा जो खालचा रूम आहे तो आम्हाला अलॉट झाला होता, तर त्यामुळे त्या रूमच्या टूरला आपण जाऊया आता. रूममधून बाहेर निघाल्या निघाल्या जेव्हा हा व्ह्यू दिसत होता त्याच्यावरूनच आम्हाला कळलं होतं की ही पूर्ण ट्रिप खूप चांगली होणार आहे. आणि ह्या व्ह्यूजसाठी म्हणजे इथे तासन तास माणूस बसून फक्त हे व्ह्यूज बघू शकतो, इतकी चांगली जागा होती. आता आपण वरचे रूम कसे आहे, तिथला व्ह्यू कसा आहे ते सुद्धा बघून येऊ, कारण why not, आलो आहे तर सगळं आता बघूनच जाऊया.
मेरा तुझे क्या बता, ओ जाने जा दोनों जहां मेरी बाहों में आ भी जा, ओ जाने जा दोनों जहां मेरी बाहों में आ भी जा। Baby I love you, baby I love you, baby I love you so, baby I love you.
आणि अशा प्रकारे ट्रिपच्या पहिल्या दिवसाचा सूर्यास्त झाला होता आणि it was time for some party now.
साडी तां देसी है अदा, साडे ते हो जांदी फिदा, बाहों में आ सोहणिए, बस आज रात के लिए, सुबह होने ना दे, साथ खोने ना दे, एक दूसरे को हम सोने ना दे, तू मेरा हीरो, ओ ओ ओ ओ ओ ओ ओ ओ, तू मेरा हीरो, ओ ओ ओ ओ ओ।
दुसऱ्या दिवसाची सुरुवात आपली झाली अशा प्रकारे. खिडकीचा पडदा बाजूला करताच समोर हे नयनरम्य असं दृश्य होतं आणि अशी सकाळ आपण जेव्हा बघतो ना तेव्हा उठल्या उठल्याच फ्रेश वाटतं, म्हणजे बाकी सगळ्या गोष्टी बाजूला. लकीली आमच्यासोबत एक अजून गोष्ट झाली की आम्ही आमचा रूम शिफ्ट झाला, कारण आम्ही तिघंजणं होतो आणि ती रूम अपुरी पडत होती. सो या रूममध्ये असे हे ॲटिक बांधलेलं होतं वर आणि इथे वर झोपण्यासाठी जागा होती, साईडला बघण्यासाठी व्ह्यू साठी विंडो होती आणि खाली आपला नॉर्मल जसा रूम असतो तसा होता. सो ती एक चांगली गोष्ट झाली की आम्हाला अजून एक रूम एक्सपिरियन्स करायला मिळाला.
आणि आत्ता आपण जाऊया एक व्हॉलीबॉल मॅच बघायला, जस्ट फन व्हॉलीबॉल मॅच. Yes.
Seventeen fourteen.
खेळून झाल्यानंतर लोकांनी लंच वगैरे केला आणि संध्याकाळचं तिथे वर एक ट्रेक पॉईंट होता. सो आम्ही सगळ्यांनी ठरवलं आणि जे रिसॉर्टवाले होते त्यांनी सुद्धा सांगितलं की तो स्पॉट चांगला आहे, सो तिथपर्यंत आपण ट्रेक करून जाऊया म्हणून. सो आमचा ट्रेक म्हणजे ट्रेलच म्हणता येईल याला, ट्रेक असा काही मोठा नव्हता. ट्रेल आम्ही हा करत आम्ही आता त्या पर्टिक्युलर रिसॉर्टवरून जात होतो पुढे. ऑन the way जे काही आपल्याला इथे गावातली लोकं दिसतात, इथली मातीतलं घरं दिसतात, सो ते सगळे दृश्य आपण इथे आता सध्या बघतोय ऑन the screen. ये ऊपर जाना. ट्रेक अजून तसा थोडा बाकी होता आमचा. आम्ही सुरू केलेलं तेव्हा आम्हाला वाटलेलं की पटकन होईल, पण ते शक्य नव्हतं आणि इथून पुढे आम्हाला बराच वेळ लागणार होता ट्रेकसाठी. आणि ते फुटेज जर मी या व्हिडिओमध्ये ॲड केलं तर हा व्हिडिओ खूप मोठा झाला असता. त्यामुळे राहिलेला ट्रेकचा पार्ट आणि राहिलेली ट्रेक बघण्यासाठी आपल्याला जावं लागेल पुढच्या व्लॉगमध्ये. सो हा व्लॉग आपण इथेच संपवत आहोत आणि पुढचा व्लॉगसुद्धा लगेचच याच्यानंतर येईल. सो तोपर्यंत तुम्ही हा व्लॉग पूर्णपणे बघितला असेल I hope. तुमचे कॉमेंट्स याच्यावर सांगा, तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.